शेतकरी बिचारा उपाशी रस्त्यावर, मागणीसाठी आपण आंदोलन करू शेतकऱ्याचा.
आज दिनांक 24/7/2024, 25ला बच्चू भाऊच्या आदेशाने आम्ही शेतकरी, शेतमजूर, विधवा महिला, अपंग त्यांच्या न्यायासाठी चक्काजाम आंदोलन केलं असता या पोलीस प्रशासनाने आम्हाला करू नाही दिलं. आज संसदेत अन्न शिळं भेटलं म्हणून जर आमदार मारत असेल तर आम्ही चार चार दिवस अन्न शिळं खातो, शिळं अन्न खातो. आम्हाला न्याय कोण देणार आहे? आज पवित्र स्थान मानलेला विधिमंडळमध्ये आमदार ऑनलाईन रमी खेळत आहे, गांजा पेत आहे, विधान भवनामध्ये दारूच्या बाटल्या मिळत आहे. याच्यावर लोकप्रतिनिधी मुख्यमंत्र्याचं लक्ष नसताना शेतकऱ्याच्या समस्या आज पडलेल्या आहे आणि या शेतकऱ्याच्या समस्या पडल्या असताना जर शेतकरी रस्त्यावर उतरत असेल तर हे कितपत योग्य आहे? आणि हे आमची योग्य मागणी असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला आंदोलन करू नाही दिलेलं आहे. आज पोलीस प्रशासनासोबत सरकार पण लोकशाहीची दडपशाही करत आहे. या दडपशाहीचा मी जाहीर निषेध करतो.